गाव विचार न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
परभणीच्या pathri तालुक्यात लोक पाण्याची समस्याने त्रस्त झाले. pathri शहरात पिण्याचे पाणी दहा ते पंधरा दिवस नळाला येत नाही, तसेच हातपंप उन्हाळ्यामुळे आटले, यामुळे नागरिकांना पाणीमुळे त्रस्त झालेले पाहून सामाजिक कार्यकर्ते डॉ.कबीर खान व शेहजाद लाला यांनी नगरपरिषद पाथरीचे मुख्य अधिकारी यांना पिण्याचे पाणीचे समस्याबाबत निवेदन देऊन नागरिकांना होणारी पाणी समस्या लवकरात लवकर मिटवण्याची व तसेच टँकर देण्याची विनंती केली आहे. या पाण्याची समस्या पाहून pathri येथील सामाजिक कार्यकर्ता शहजाद लाला यांनी दहा ते पंधरा दिवस आपली सेवाभावी संस्थाद्वारे pathri शहरात टँकरने मोफत पाणी वाटप कार्य सुरू केले आहे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.